नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता बघा, गोड खाऊन लय कंटाळा आला, म्हणून म्हणलं आज मस्त चटपट आपण सांडविच बनवूया. तर इथे मी आता सांडविच बनवण्याकरता कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल पण टाकून घेतलंय आणि इथं बटाटे उकडून घेतलेत. आलू ब्रेड सांडविच बनवते मी आज. तर सगळ्यात पहिले आता तेल गरम झालं का त्याच्यामध्ये इथे मी टाकणार आहे धने घेतले असे वाटून, असे जाडसर, हिरव्या मिरच्या आणि जिरं. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा, हिरवी मिरची, जिरे आणि धन्या चांगलं असं चटकून घेतलंय बघा, मी तेलामध्ये परतून घेतलंय मस्त. आणि इथं लाल मिरची, अमचूर पावडर, हळद, धने आणि मीठ पण घेतले. हे सगळं आपल्याला तेलामध्ये टाकून परतून घ्यायचंय, म्हणजे आपले मसाले पण चांगले असे मिक्स होतात आणि बटाट्यांना पण चांगलं मीठ लागलं जातं. बघा, चांगला मसाला पण आता परतून घेतला. इथे उकडलेले बटाटे आता मी टाकणार आहे कढईमध्ये. बघा, आता हे बटाटे आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आणि मी थोडीशी जास्त भाजी बनवते, नंतर पण खायला काम येईल अशी चपाती बरोबर. हे बघा, सगळं असं बटाट्याची भाजी मी अशी टाकून घेतली बघा, उकडलेले बटाटे. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले पुरे असं लागले पाहिजे बटाट्यांना. हे बघा, चांगलं असं आपण मिक्स करून घेतले बघा, बटाट्याची भाजी पण मसाल्यांमध्ये एकदम अशी मस्त मिक्स झाली बघा. आता ह्याच्यात टाकणार आहे मी लिंबाचा रस, थोडासा लिंबू पिळणार आहे असं. हे बघा, लिंबू घेतलाय, लय मस्त लागते अशी चटपट एकदम. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आता हे मिक्स करून आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आणि मग ब्रेडवर लावायची आहे. इथं बघा, चिंच गुळाची चटणी पण बनवून घेतली मी, अशी गोड, अशी आंबट गोड एकदम मस्त. याच्यात लाल मिरची पण टाकली, थोडी मीठ टाकलंय आणि अशी मस्त अशी चटणी बनवून घेतली. आणि आपली हिरवी चटणी बनवून घेतली बघा, कोथिंबीर, मिरच्या, अद्रक आणि एक लसूणची पाकळी टाकली आहे. याच्यात थोडीशी साखर, लिंबाचा रस आणि जिरं हे टाकून अशी मिक्सरला बनवून घेतली मी चटणी. हे बघा, आता इथे ब्रेड घेतलेत मी. आता ब्रेडला पहिले मी चटणी लावून घेणार आहे बघा. हे बघा, असं एकाला हिरवी चटणी लावून घेणार, एकाला चिंचेची चटणी लावून घेणार. चटणी जशी तुम्हाला पाहिजे तशी लावा, थोडी कमी असं जास्त, किती तिखट खातात तसं. तसं तर तिखट केली नाही मी चटणी. हे बघा, चटणी लावून घेतली मी. आता याच्यावर आपण बटाट्याची बनवलेली भाजी आता लावून घ्यायची. सगळीकडे असं पसरून घ्यायची बघा आपल्याला ही भाजी. हे बघा, आता पूर्ण असं ब्रेडवर आपल्याला ही भाजी अशी पसरून घ्यायची पुरी पसरून. हे बघा, असं जास्त भाजी लावून घेतली मी, म्हणजे मस्त लागेल आपल्याला सांडविच. आता हे दुसऱ्या ब्रेडवर मी लावणार आहे चिंचेची चटणी जी बनवली आहे आंबट गोड. हे बघा असं. आता मी इथे 3 ब्रेड बनवायला घेतलेत, त्यावर जेवढे बसतील. आता हे ब्रेड याच्यावर ठेवायचं, दुसऱ्याला पण असंच लावून घेणार आहे मी. आता 3 ब्रेड असे मी तयार करून घेतले, म्हणजे 3 सांडविच. आता तव्यावर यांना मी असं शेकून घेणार आहे मस्त असं आलटी पलटी करून. इथं बघा तवा ठेवला आहे मी. आता याला थोडंसं याच्यावर तेल टाकून घेणार आहे, जास्त नाही, फक्त थोडंसं टाकणार आहे. तुम्ही बटर पण लावू शकता, पण मी तेल लावते, थोडंसं घेतलंय. आता आपण याच्यावर हे तिन्ही पण असं सांडविच ठेवून देऊया आणि मस्त याला आपल्याला असं शेकून घ्यायचं मस्त असं खरपूस. आता खालून असं हलकंसं शेकून घेतलंय मी. आता आपण सगळे आलटी पलटी करून असं शेकून घेऊया. हे बघा, आता हे आपण पलटून घेऊ आणि इकडून पण चांगलं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. असं मस्त पलटून घेतलेत बघा, आलटी पलटी करून चांगले शेकून घेतलेत बघा सांडविच. हे बघा सगळीकडून असं मस्त. आता हे काढून घेते मी.
हे बघा, आता बाकीचे पण मी असे बनवून घेणार आहे, चांगले शेकून घेणार आहे. आता तव्यावर तेल आहे तर तेल लावत नाही मी, यांना असं शेकून घेते मी. तयार आहे बघा आपले आलू ब्रेड सांडविच. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.